तुला दिल्लीत बसून खोट बोलून जनतेत घुसून, त्याचा बुरखा पाडायचा, उघडा पाडायचा, फाट्यावर मारायचा. अरे उसावर आमच्या डोळा, कारखान्याचा जमला मेळा. अरे उसावर आमच्या डोळा, कारखान्याचा जमला मेळा. यांचा नांगा मोडायचा, बांधात घालायचा, नाही सोडायचा. जाती धर्माचा माणूस फोडला, त्याला आंधळा करून सोडला. त्याला आंधळा करून सोडला. जाती धर्माचा माणूस फोडला, त्याला आंधळा करून सोडला. नाही अपघात लढायचा, भेदभाव सोडायचा, हिटलर काढायचा. राडा करायचा रे बंधू, राडा करायचा, राडा करायचा रे बंधू, राडा करायचा. कोणी आला अंगावर घ्यायचा, शिंगावर नाही सोडायचा. कोणी आला अंगावर घ्यायचा, शिंगावर नाही सोडायचा. राडा करायचा रे बंधू, राडा करायचा, राडा करायचा रे बंधू, राडा करायचा. कुणी आला अंगावर घ्यायचा, शिंगावर नाही सोडायचा. कुणी आला अंगावर घ्यायचा, शिंगावर नाही सोडायचा. राडा करायचा रे बंधू, राडा करायचा, राडा करायचा रे बंधू, राडा करायचा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. उसाला प्रति टन पहिली उसात 3000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. उसाला प्रति टन पहिली उसात 3000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे या लुटारू कारखानदाराचं करायचं काय? अरे या लुटारू कारखानदाराचं करायचं काय? अरे या रिकामी चोर कारखानदाराचं करायचं काय? अरे या रिकामी चोर कारखानदाराचं करायचं काय? कांदा चोर कारखानदाराचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा. उसाला प्रतिटन पहिली उसाला 3000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. सर्व शेतकरी बांधवांना विनंती की आपण एका लाईन मध्ये आणि आपल्या ठरलेल्या शिस्तीमध्ये या ठिकाणी आपल्या पुढे चालायचंय. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी ऊसाला प्रतिटन 3000 रुपये पहिली उचल मिळालीच पाहिजे. उसाला अंतिम भाव 4000 रुपये मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे उसाचा भाव आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे लुटारू कारखानदाराचं करायचं काय? अरे शेतकऱ्यावर कोयते पाठवून या कारखानदाराचं करायचं काय? शेतकऱ्याच्या अंगावर कोयते पाठवणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? उसाला प्रतिटन 3000 रुपये पहिली उचल मिळालीच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे लाठी गोली खाएंगे, अरे लाठी गोली खाएंगे, अरे उठ शेतकऱ्या जागा हो, अरे उठ शेतकऱ्या जागा हो. अरे या लुटारू कारखानदाराचं करायचं काय? उसाला प्रतिटन पहिली उसात 3000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. उसाची अंतिम दर 4000 रुपये मिळालाच पाहिजे. अरे उठ शेतकऱ्या जागा हो, अरे उठ युवका जागा हो. अरे उसाचा भाव आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतात देत नाही? अरे या लुटारू कारखानदाराचं करायचं काय? अरे या लुटारू कारखानदाराचं करायचं काय? अरे रिकव्हरी चोर कारखानदाराचं करायचं काय? अरे काटा मारे या कारखानदाराचं करायचं काय? उसाला प्रतिटन 3000 रुपये पहिली उचल मिळालीच पाहिजे. अरे कोण म्हणतात देत नाही? अरे कोण म्हणतात देत नाही? अरे बघतात काय? अरे बघतात काय? अरे उठ शेतकऱ्या जागा हो, अरे उठ शेतकऱ्या जागा हो. अरे उसाला पहिली उचल 3000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही?
फास्ट चला म्हणा, फास्ट चला म्हणा सगळ्यांना.
चला चला लवकर चला. अहो, 2 मिनिट थांबा. सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे, आपण आपल्या शिस्तीचं या ठिकाणी पालन करायचंय. आपली उसाची शेतकऱ्यांची संघर्ष दिंडी या ठिकाणाहून निघालेली आहे. तरी गंगाखेड वासियांना नम्र आव्हान आहे की आपण आपल्या हक्काच्या आणि न्यायाच्या आणि कष्टाच्या आणि भावासाठी आपण या ठिकाणी या ऊस उत्पादक संघर्ष दिंडीमध्ये सहभागी व्हावं.
असे झटके मारायला ते.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे रिकव्हरी चोर कारखानदाराचं करायचं काय? रिकव्हरी चोर कारखानदाराचं करायचं काय? अरे उठ शेतकऱ्या जागा हो, अरे उठ शेतकऱ्या जागा हो. अरे ऊस भाव आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? या लबाड कारखानदाराचं करायचं काय? अरे या लबाड कारखानदाराचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शेतकऱ्याला कर्जबाजारी बनवणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? लुटारू साखर कारखानदाराचं करायचं काय? अरे शेतकऱ्याच्या नावावर कर्ज उचलणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? अरे 3000 कोटीला शेतकऱ्यांना बुडवणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? अरे वजन काट्यात चोरी करणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? शेतकऱ्यांना भाव नाकारणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? अरे 3000 रुपये भाव हक्काचा, 3000 रुपये भाव कष्टाचा. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे 3000 रुपये उसाला भाव मिळालाच पाहिजे. पहिली उचल 3000 रुपये टनाला मिळालीच पाहिजे. 4000 रुपये अंतिम भाव मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतोय देणार नाही? अरे दादागिरी गुंडागिर्दी करणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? अरे शेतकऱ्यावर कर्ज लादणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? अरे या लुटारू साखर कारखानदारांचं करायचं काय? अरे शेतकऱ्याच्या नावावर कर्ज उचलणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, ऊस उत्पादक एकजुटीचा. अरे भाव आमच्या हक्काचा, अरे भाव आमच्या कष्टाचा. अरे कोण म्हणतोय देणार नाही?
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
चला आणि तिघा चौघ जण चला ना म्हणा. चपला काढावं लागतील इथं. गेट कोण आहे इथं? इथं कोण आहे?
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी
अरे उघडच आहे, उघडच आहे.
ए थांबा इथंच.
चपला चपला काढ रे.
दोघं चौघ या, जास्त येऊ नका. ए जास्त येऊ नका.
पुढं
विजय असो.
मी खालीच जातो, वरून घ्या व्हिडिओ तुम्ही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शेतकरी एकजुटीचा.
शिवाशिवीचा मामला, शिवाशिवीचा मामला, शिवाशिवीचा मामला. हिरवा नांगर जाती पातीवर, हिरवा नांगर जाती पातीवर, एक दिला न चला आणि घरात बसून बघणार नाही आता रस्त्यावरती चला. घरात बसून बघणार नाही आता रस्त्यावरती चला. घरात बसून बघणार नाही आता रस्त्यावरती चला. कापड गिरणे मीच चालवून मीच उघडा नागडा, शेतामध्ये राब राबून पोटाला भाकर मिळेना, अन्यायाने कहर मांडला, अन्यायाने कहर मांडला, आता रोखू नका आणि घरात बसून बघणार नाही आता रस्त्यावरती चला.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. उसाला पहिली उचल 3000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. उसाला प्रतिटन पहिली उचल 3000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा. अरे लबाड कारखानदाराचं करायचं काय? अरे लबाड कारखानदाराचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा. अरे ऊस भाव आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणते देत नाही? अरे लबाड कारखानदाराचं करायचं काय? उसाला प्रतिटन पहिली उसाला 3000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? अरे उठ शेतकऱ्या जागा हो,
समोसे वडापाव घ्या ना. समोसे नाही तर वडापाव खिचडी काहीतरी घ्या.
अरे उठ शेतकऱ्या जागा हो. उसाला प्रतिटन पहिली उसाला 3000 रुपये भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
माईक माईक पुढे घ्या. ए ऐका ना.
चला पुढे चला, दमानी चला, सावकाश दमानी. सर्व शेतकऱ्यांना बांधवांना नम्र विनंती की आपण एकदम शिस्तीमध्ये या ठिकाणी आपली पायी दिंडी या कारखान्यावरती निघालेली आहे. थांबा 2 मिनिट. शेतकरी एकजुटीचा. उसाला पहिली उचल प्रतिटन 3000 रुपये भाव मिळालाच पाहिजे.
ओ आणू द्या, काय होत नाही, आणू द्या. बंद कर ना, बटन बंद कर, बटन बटन बंद, बटन बंद कर ना.
शेतकरी एकजुटीचा. या लुटारू कारखानदाराचा करायचं काय? उसाला 3000 रुपये पहिले उचल मिळालंच पाहिजे. उसाला 4000 रुपये अंतिम भाव मिळालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. या लुटारू कारखानदाराचा करायचं काय? या लुटारू कारखानदाराचा करायचं काय? शेतकरी एकजुटीचा. शेतकरी एकजुटीचा. चला चला, जमा जमा करू.
कोणते जाधव? तुम्ही वांगी ठेवा ते बाळासाहेब जाधव. बाळासाहेब जाधव हे आपलं हे असं ना हो. जाऊया फाटीवरचा. हे कोण आहे कार्यकर्ता? काय आलं? कोण नेणार आहे इथून हो? पाण्याचे जार घ्या, नाश्त्याला काय घ्या.
ऐका, गंगाखेड पुण्यनगरीमधील संत जनाबाईच्या पुण्यभूमीतील सर्व शेतकरी भावांनो, या आवाजाकडे लक्ष असू द्या.
म्हणत राडे हो.
शेतकऱ्यांच्या ऊसाच्या मालाच्या भावासाठी ही दिंडी निघालेली आहे. गेल्या 25-30 वर्षानंतर पहिल्यांदाच गंगाखेड मधून, गंगाखेड तालुक्यातून सर्व शेतकरी एकजूट झालेली आहे. सर्व पक्षांचे, सर्व संघटनांचे पुढारी सर्व एकत्र येऊन ऊस उत्पादक शेतकरी एकत्र आलेला आहे.
ऊस दरवाढ, शेतकरी संघर्ष दिंडी.
मागणी काय आहे? साधी मागणी आहे. ऊसाला पहिली प्रति टन 3000 रुपये उचल द्या आणि अंतिम भाव 4000 रुपये टन भाव द्या.
उत्पादक
या मागणीसाठी ही दिंडी आता संत जनाबाईचा आशीर्वाद घेऊन ही दिंडी निघालेली आहे भावानो. आता ही दिंडी G7 कारखान्यावर धडक मारणार आहे आणि त्याच ठिकाणी जोपर्यंत भाव मिळणार नाही तोपर्यंत ठाई एक आंदोलन या ठिकाणी दरवाजात बसून बेमुदत असं आंदोलन त्या ठिकाणी होणार आहे.
गंगाखेड संत जनाबाई.
आणि म्हणून चला, गंगाखेड नगरीतील, तालुक्यातील, आजूबाजूच्या परिसरातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी भावानो, व्यापारी भावानो, कामगार भावानो आणि शेतकरी.